रशिया आणि युक्रेन युद्धाचा आजचा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवशी रशियानं हल्ल्याची तीव्रता वाढवली. कीव शहरात क्षेपणास्त्र हल्ला करत रशियानं युक्रेनला निर्वाणीचा इशारा दिला. रशियानं कशी दादागिरी सुरू केली आहे जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
रशिया आणि युक्रेनमधल्या युद्धानं रौद्ररूप धारण केलंय. रशियन सैन्य आगेकूच करत असून युक्रेनची राजधानी कीवच्या उपनगरांवर क्षेपणास्त्राचे हल्ले सुरू आहेत आणि यामुळे अक्षरशः नरसंहार सुरू आहे.
Ah, it's a burning car. It's a, it's a burning car.
Kyiv विमानतळावर रशियानं मोठा स्फोट घडवून आणला, ज्यामध्ये अनेक इमारतींचं नुकसान झालं. कीवच्या वायव्येला असलेल्या मोक्याच्या विमानतळाच्या भागात केलेल्या हल्ल्यात रशियानं अनेक क्षेपणास्त्र डागली. दोनशे हेलिकॉप्टर्स आणि लँडिंग फोर्सच्या मदतीनं आंतोनोव विमानतळाचा ताबा घेण्यात आला असा दावा रशियाच्या लष्करानं केलाय. रशियानं मागच्या तीन दिवसात युक्रेनवर अक्षरशः तोफगोळ्यांचा मारा केला. तीन दिवसात एकूण आठशे एकवीस हल्ले करण्यात आले. यातील लष्करी तळावर चौदा हल्ले झाले. कंट्रोल रूमवर आतापर्यंत एकोणीस वेळेला हल्ले करण्यात आले. मिसाईल सिस्टीमवरच्या हल्ल्यांची संख्या चोवीस वर पोहोचली, तर एकूण अठ्ठेचाळीस रडार स्टेशन्स उद्ध्वस्त करण्यात आल्याचा दावाही करण्यात आलाय. आतापर्यंतच्या युद्धात सात लढाऊ विमानांना जमीनदोस्त करण्यात आलं असून या युद्धात नऊ हेलिकॉप्टर्स लक्ष्य करण्यात आले आहेत. नऊ लढाऊ ड्रोन्सवर देखील हल्ले करण्यात आले आहेत. रशियानं आतापर्यंत युक्रेनचे सत्याऐंशी रणगाडे उद्ध्वस्त केले, तर सत्तावीस रॉकेट लॉन्चर्स या युद्धात नष्ट करण्यात आली. एकशे अठरा लष्करी वाहनांचं या युद्धात प्रचंड नुकसान झालंय, तर आठ लष्करी बोटींचा सुद्धा या युद्धात वापर करण्यात आलाय. दुसरीकडे युक्रेननं सुद्धा रशियाचं मोठं नुकसान केल्याचा दावा केलाय. युक्रेनच्या सैन्यानं चौदा रशियन विमानं, आठ हेलिकॉप्टर्स, एकशे दोन टँक, पाचशे छत्तीस चिलखती वाहनं, पंधरा तोफखाने नष्ट केल्याची माहिती आहे. तसंच रशियाचे साडेतीन हजार सैनिक ठार मारल्याचा दावा सुद्धा युक्रेननं केलाय. दरम्यान युक्रेनची राजधानी कीव या शहरामध्ये स्फोटाचे आवाज अनेकदा ऐकायला आले तरी रशियानं मात्र कीववर हल्ला केलेला नाही असं म्हटलंय. पुतीन यांनी युक्रेननं शरणागती पत्करली तर उच्चस्तरीय वाटाघाटींची तयारी दर्शवली. पण कीववर हल्ल्याच्या भीतीनं नागरिकांनी भुयारी मेट्रो स्थानकांमध्ये आश्रय घेतलाय, तर काही नागरिकांनी देश सोडून इतरत्र आश्रय घेण्याची तयारी सुरू केली आहे.
दरम्यान रशियन माध्यमांनी युक्रेनचे राष्ट्रपती वेलोडिमीर जेलेन्स्की यांनी कीव सोडून पलायन केल्याचा दावा केलाय. त्यामुळे रशियानं आता युक्रेनच्या निवासी भागांना लक्ष्य करायला सुरुवात केली आहे. रशियाच्या या दादागिरीसमोर Ukraine कसं आणि काय प्रत्युत्तर देतं याकडे जगाचं लक्ष लागलंय.
Ah, it's a burning car. It's a, it's a burning car.
Bureau report, news eighteen Lokmat.
आणि यानंतर इथे वेळ झाले का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen Lokmat.